रणरागिणी जिजाऊच्या कन्या, याच्याबद्दल इथं काय सांगाल?
नक्कीच. कारण आपल्या आखाड्यामध्ये आपण युद्धकलेचं प्रशिक्षण देतोय. युद्धकला म्हणजे निर्भय मन, मनगट आणि मेंदू मजबूत करणारा खेळ म्हणजे मर्दानी खेळ.
बरोबर.
तर त्या खेळातूनच अशा मुलींची साहसी वृत्ती, निर्भयता हे विजयाचं किंवा एखाद्या अपराधाचं म्हणजे निर्भयता असेल तर ती प्रत्येक ठिकाणी विजयी होते. त्याच्यावर कोणी संकट येऊ शकत नाही. निर्भयता असणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता हिच्या चेहऱ्यावर कुठली भीती नाही. निर्भयतेने जगणं ही गळ गरज आहे. आणि जिजाबाईचा आदर्श असतील, जिजामातेचा असतील, अहिल्याराणी होळकरबाईंचा असतील, सर्व ज्या थोर माता भगिनी झाल्या त्यांचा आदर्श घेऊन आपण अशा पद्धतीने निर्भीड राहिलं पाहिजे आणि निर्भीडपणे जगलं पाहिजे, तरच आपल्यावर अन्याय आणि अत्याचार होणार नाही.
बरोबर. मी एकच सांगेल, मुलीच्या जातीनं निर्भीड राहिलंच पाहिजे, त्या सुरक्षित राहतील, अन्यथा त्यांचे लचके तोडण्यासाठी भरपूर आहे.
कुत्रे भरपूर आहे.
पाहूया.
हर हर
महादेव. तर अशा होत्या जिजाऊंच्या लेकी, ज्यांच्यामुळे स्वराज्यांचा इतिहास धगधगता राहिला. जय जिजामाता, जय शिवराय, जय शंभूराजे.
हर हर.
महादेव.